आज आपल्या भारत देशाचे सामाजिक न्याय मंत्री आमदार रामदाजी आठवले साहेब ते आज इंदापूर या ठिकाणी उपस्थित राहिले समस्त इंदापूर प्रवाशांच्या वतीने मी पुणे जिल्हा रिपब्लिकन पक्षाचा कार्याध्यक्ष शिवाजीराव मकले आपल्या सर्वांचं मनापासून आभार करतो आणि पत्रकारांना विनंती करतो की आपण आदरणीय साहेबांना सर इंदापूर तालुक्यामध्ये आंबेडकरी ते चळवळीच्या कार्यकर्त्यावरती खोटे गुन्हे दाखल केले जातात कसं बघतात आपण खोटे गुन्हे नोंदवले कार्यकर्त्यांवर अशी वेळ कामात कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की आपण असं काहीतरी करू नये जेणेकरून बोलताना अशी दिसत नाही पण चांगलं काम करणारी आमची टीम आहे अवैध धंद्याला विरोध करणारी आमची टीम आहे किंवा चांगलं काम करणारे कार्यकर्ते असतील त्यांना पोलिसांचं पाठवण त्याचं औषध आहे माझं जर पाठवल्या नाहीच आहे नक्कीच मी ते डी वाय एस पी नामू दे असे गुन्हे नोंदवले जाऊ नये यासाठी नक्की मी प्रयत्न करेन साहेब तुम्ही भाजपसोबत आहात आणि भाजप लव जिहाद कायदा अनुपात आहे याला तुम्ही भाजप सोबत आहे तुम्ही दोन हजार चौदा पासून आणि मग आता भाजप सरकार लवजिहादुपात लव जुहाच्या माझं मत असं आहे की लव जुहाचा जो कायदा आहे तो कायदा अनेक मुळेला मुलं मुली करतात आणि त्याचा धर्म जाते माहिती माहिती असली तरी त्यांनी दोघांनी आपलं जीवन एकत्रितपणे त्यामुळे त्याला प्रत्येक गेला लव दिवाचा म्हणून फक्त त्या मुलीचे जे काही धर्मांतर आहे धर्मांतर त्यामुळे होत हिंदू मुलगी असेल गरीब मुलगी असेल आणि मोठा मुस्लिम असेल तर धर्मांतर होऊ नये असं माझं मत आहे ज्यावेळेला वेळेला कायदा बने त्याच्यामध्ये अशी संतुल असावी आणि प्रत्येक अशा लग्नाला लव जीवान म्हणणं योग्य नाही असं मग माझं मत आहे असेल तर समीर वानखेडे यांची मुली वाशिम होते मुंबईमध्ये एक्साइज डिपार्टमेंट सापडकर होते आणि त्यांचं वाशिमच्या एका मुस्लिम मुलीबरोबर त्यांची ओळख त्यांनी केलं पण समीर वानखेडे यांच्या वडिलांनी मुस्लिम म्हणून आला नव्हता असे जे काय दोन त्याला प्रत्येकाला एक मंत्रीपद देतात असा आरोप नीलम गोरे यांनी केला त्यावर काय प्रतिक्रिया द्यायला दोन मडसडीच घेतात आणि एक मंत्रीपद देतात असा आरोप नीलम गोरे यांनी केला वाटतं की नीलम गोऱ्हे आमच्यासाठी आदरणीय नेते आहेत समाजवादी मुंबई आणि काय वर्षी त्यांनी माझ्या पक्षामध्ये काम केलं त्या शिवसेनेमध्ये अनेक होत्या आणि शिवसेने माननीय उद्धव ठाकरे यांनी त्यांना तीन चार वेळेला एम एन सी दिलेली आहे आणि आता एकनाथ शिंदे यांनी त्यांना विधान बोलतो सभापती बनवून दिलेला आहे तर आता त्यांचा अनुभव काय आहे जे मला माहीत नाही त्यांनी आता किती मुश्लिम दिल गाड्या दिलेली आहेत समाज नाही पण त्या ता ठिकाणी संजय राऊत यांनी जो काय बोलतो हे गेलेला आहे की महिन्याचा मन काहीने काही आरोप केलेले आहेत त्याच्याबद्दल हे मला उद्धव ठाकरे राज ठाकरे एका विवाह सोळा निमित्त एकत्र आले ते कायमस्वरूप एकत्र येतील का त्याकडे कसे बघतात मला वाटतं की एकत्र कुणी येऊ शकता येऊ शकत नाही आणि एकत्र आले तर कायम दुरा तिला काही करता आहे तर पक्षामध्ये जरी प्रबल पक्ष्यामध्ये आमचे सर्व नाही आले की इकडे तिकडे जातात पण माझा गट जो आहे माझ्या गटातले कार्यकर्ते जे आहे ते कुठे इकडे तिकडे नाही आहे आणि माननीय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतील असं मला पण वाटत नाही आहे आणि एकत्र आले की तरी दोघांची ताकद तशी नगर न्यायालय ताकद महाराष्ट्रामध्ये आहे ठीक आहे त्यांच्या सभाप मोठ्या होतात राज ठाकरेंच्या त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांनी दुखफळी आहे माझ्यासोबतही मोठी कार्यकर्त्यांनी दुखफळी आहे मोठ्या सभा यासाठी होत नाही की आमच्याकडं सान्न नसतात माणसं आमच्याकडं आहेत पण साधन नसतात पण राज ठाकरे सभा एवढ्या मोठ्या होऊनही त्यांचा एक मागण्या निवडून येत नाही आहे त्यांनी आता विधानसभेमध्ये सगळे एकशे त्रेसंट बोलून गेले होते आणि त्यांचा एक मागणी निवडून आला नाही आणि लोकसभेला त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला होता महायुतीला त्यांचा फारसा फायदा झाल्याचं मला त्यांनी दिसत नाही आहे त्यामुळं तरी मधल्या दोन घटना संतोष देशमुख आणि त्याचबरोबर परवाची पुण्यातली त्या मंत्र्यांच्या केंद्रीय मंत्र्यांच्या ऑफिस मधल्या माणसाला मारहाकडून तर महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था ढासळते का त्याला मारले मारण करते त्याच्या माणसाला कोणत्याकडून मारण झाली मोहन हे माझे चांगले मित्र आहे

आणि हा अत्यंत म्हणजे एकवीस शेव म्हणजे शिक्षित मला त्याची अशी परिस्थिती जो जमिनी आहे त्या ठिकाणी अंतिम मध्ये जायचं आहे त्याने तो हल्ला केलेला आहे तो त्याचा एकत्रितपणे त्या ठिकाणी ते एक्झरसाइज करायचे तीव्रायचे भेट देऊन आलो मी विचारपूर केलेली आहे आहे तो एकट्याच काम दिला नाही आहे तिथं प्रभावी जबाबदार होते आणि त्याच्यामध्ये आणि अनेक लोकांचा हात असण्याची शक्यता आहे कारण लग्न झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्याच्या आई वडिलांनी भावानी वर एका दोघांना होता दोघांनी त्याला नकार दिला होता त्याच्यातून घडलेला आहे त्यामुळं त्याच्यामध्ये अजूनही काही आरोपी असण्याची शक्यता आहे त्यांना काही लोकल पकडलं जात नाही आहे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये मात्र सगळे आरोपी वाल्मिकार पकडलेले आहे पण तिथे जो आमचा सोमनाथ जो आहे परभणीच्या कोलकणामधला तो आंदोलक होता आणि त्याला एवढी मारहाण करण्यात आली की त्या मराठीमध्ये झालेला आहे तरी अजूनही पोलिसांवर कारवाई होत नाही आहे हे सरकार आमचं सरकार आहे देवणगुंज यांचंच सरकार आहे या सरकारला सध्या राहण्यामध्ये दलित मतदारांचा बरोबर बरोबर वाट आहे आणि असं असताना दलितांवर झालेल्या हल्ल्यामध्ये आम्हाला न्याय मिळत नाही याची गरज करायची आणि एस आय टी जी आहे एस आय टीमध्ये मामूली अधिकारी त्याच्यामध्ये आहे त्यांनी नेमलेली आहे पण त्याच्यामध्ये सक्षम आय पी एस लेवलचा अधिकारी असावा आणि त्याची चौकशी नेतृत्ववादीमध्ये प्रभावी त्याच्यामध्ये ने। परभणीच्या मध्ये ज्या पोलिसाने मारहाण केलेले त्यांच्यावर भरपूर कारवाई झाली पाहिजे विक्रम गायकवाड यांच्या केसमध्ये अजूनही काय आरोपी आहे त्यांना लवकरात लवकर पकडणं अत्यंत आहे थँक्यू